राजस्थान ते मुंबई बेकायदेशीर बकऱ्यांची वाहतूक क्षमतेपेक्षा 10 पटीने कोंबून ट्रकमधून वाहतूक केली जाते. त्यामुळे 20%पेक्षा जास्त बोकड्या व बकऱ्या मेलेल्या अवस्थेमध्ये नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव येथील वाहतूक विभागाने कारवाई केली. 5 ट्रक चालकांवरती राजस्थानहून महाराष्ट्रातील मुंबई येथील कत्तलखान्यासाठी बकरी ईदसाठी मालकांकडून भाडं वाचवण्यासाठी जिथे 100 बकऱ्यांची मर्यादा असताना 250-300 बकऱ्या कोंबल्या जातात. राजस्थानपासून ते मुंबईपर्यंत 87 हजारांची पोलिसांना वाटप करावी लागते, अशा संतापजनक सवाल तर चालकांनी केला. तसेच त्यांचे अरेरावी सहन करावी लागते. यासाठी आम्ही प्रादेशिक परिवहन विभाग तसेच केंद्रीय परिवहन विभाग नितीन गडकरी यांना याबाबत वारंवार निवेदन देऊन सुद्धा मालक त्यांचे मनमानी थांबवायला तयार नाहीत. त्यांच्यावरती कारवाई केली जावी अशी मागणी त्यांनी BBS news चॅनलचे संचालक 2 जून रोजी वाहतूक ट्रॅक्टरवरती गाड्यांचे व्हिडिओ शूटिंग करत असताना सांगितले. याबाबत पोलीस अधिकाऱ्यांशीही चर्चा करण्यात आली. त्यांचं म्हणणे, आपणास फक्त गोमांस व गायीवरतीच कारवाई करता येते. या बकऱ्यांच्या वाहतुकीवरती प्रादेशिक परिवहन विभागालाच अधिकार आहे, त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांनी सांगितले.